सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सत्रामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज एका महत्त्वपूर्ण विषयावरती मी आपल्याशी भाष्य करणार आहे, बोलणार आहे, चर्चा करणार आहे. हा विषय अतिशय गंभीर आहे, कारण हा जो काही निर्णय आलेला आहे सुप्रीम कोर्टानं किंवा सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणास सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं या ठिकाणी जे सहा विरुद्ध एक अशा निर्णयानं या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या निर्णयाचे दूरगामी परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहेत. वास्तविक पाहता अनेक संशोधक असतील, विचारवंत असतील, यांच्या तोंडून मला नेहमी एक वाक्य आठवतं की आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, कारण आरक्षण हे त्या त्या समाजावरती हजारो वर्षाचा जो अन्याय झालेला आहे, त्याचप्रमाणे त्या समाजावरती आजही अत्याचार घडतायत. त्या समाजाची सामाजिक स्थिती, त्या समाजाची शैक्षणिक स्थिती या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय संविधानामध्ये अनुसूचित जातीतील जातींना या ठिकाणी जवळजवळ देशाचा जर विचार केला तर अकराशेच्या जवळपास म्हणजे साधारण पंचवीस कोटी लोकसंख्या असलेल्या अनुसूचित जातीच्या लोकांना हे संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यांना ते अनुसूचित जाती या संवर्गामध्ये ते टाकण्यात आलेले आहेत. आता त्या ठिकाणी त्याच्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या ज्या काही जाती आहेत त्या जातींना त्याच्या उपवर्गीकरणास या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं परवानगी दिलेली आहे आणि त्यामुळं या निर्णयामुळं जाती जातीमध्ये एक दरी निर्माण होणार आहे. या ठिकाणी त्यांच्यामध्ये एक प्रकारचं जे काही सामंजस्य होतं आणि हे सगळे लोक अनुसूचित जातीच्या संवर्गाच्या टायटलखाली जे एकत्र येत होत होते, आज त्या लोकांमध्ये एक प्रकारची दरी आणि एक प्रकारची संघर्षाची भूमिका येत्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्या दृष्टीनं म्हणून हा निर्णय तसं पाहायला गेला तर घटनेच्या कलम चौदा या चौदाचा या ठिकाणी उल्लंघन आहे असं सुद्धा या ठिकाणी वाटतं. त्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर दोन हजार चार साली या संदर्भातल्या आरक्षणाच्या वर्गीकरणास नकार देण्यात आला होता, सुप्रीम कोर्टानं नकार दिला होता आणि बरोबर दोन हजार चार ते दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ एकोणीस वर्षानंतर त्यांनी त्या ठिकाणी दिलेला नकार लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी मात्र तो निर्णय फिरवून या ठिकाणी सहा विरुद्ध एक असा निर्णय देऊन या ठिकाणी या उपवर्गीकरणास अनुसूचित जातीतल्या ज्या काही जाती येतात त्यांच्या उपवर्गीकरणास म्हणजे जे आरक्षण मिळतं ते त्या त्या जातीच्या उपवर्गीकरणास त्यांनी जी परवानगी दिलेली आहे आणि त्या परवानगीमुळं या ठिकाणी समाजा समाजामध्ये आणि जाती जातीमध्ये एक प्रकारची दरी निर्माण झालेली आहे. मी अनेकदा या ठिकाणी ऐकलेलं आहे, अनेक विचारवंत असतील, संशोधक असतील आणि हे नेहमी म्हणतात की आरक्षण हे गरिबी उन्मू उन्मूलनाचा कार्यक्रम नाही किंवा गरिबी हटावचा या ठिकाणी गरिबी हटवण्यासाठी आरक्षण नाही. आरक्षण कशासाठी आहे की जो समाज असा आहे जो हजारो वर्ष पिचलेला आहे ज्याच्यावरती हजारो वर्ष अन्याय झालेला आहे, ज्याचं सामाजिक स्थिती खालावलेली आहे, ज्याच्या शैक्षणिक स्थिती खालावलेली आहे, अशा समाजाला वरती आणण्याच्या दृष्टीनं संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद या ठिकाणी संविधान निर्मात्यांनी केलेली आहे. आणि त्या दृष्टीनं जर देशाचा विचार केला तर साधारण अकराशे जातींचा म्हणजे अनुसूचित जातीमध्ये समावेश आहे आणि त्या दृष्टीनं जवळजवळ देशाच्या लोकसंख्येच्या पंचवीस टक्के लोकसंख्या ही या ठिकाणी अनुसूचित जातीच्या लोकांची आहे. आणि अशा वेळी या ठिकाणी सरकारनं किंवा एक अशा प्रकारचे षडयंत्र आहे की ज्याच्या ठिकाणी या समाजाचं सुद्धा आरक्षण संपवण्याचा हा डाव आहे किंवा हे कटकारस्थान आहे असंच या ठिकाणी वाटतं. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या राज्याचा जर विचार केला तर आपल्याला माहीत आहे की जी बार्टी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, या संस्थेमध्ये या ठिकाणी या संस्थेतून मातंग समाजाला वेगळं करून त्यांना आर्टी नावाची एक संस्थेचं या ठिकाणी नुकतंच आपल्याला दिलेलं आपल्याला आठवतंय. त्याचप्रमाणे या ठिकाणी महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळामध्ये चर्मकार समाजाला त्यातून बाहेर काढून लीड लीडकॉम नावाच्या एका संस्थेच्या माध्यमातून त्यांनाही त्यातून वेगळं करण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीनं या ठिकाणी करण्याचा डाव या ठिकाणी सरकारनं आखलेला आहे आणि त्याला सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं की काय अशी या ठिकाणी शंका निर्माण होते. आपल्या सगळ्यांना कल्पना, सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जो हा काय जात समूह आहे, जो अनुसूचित जाती अनुसूचित जमाती असतील, हे सगळे एका टायटल खाली दलित म्हणून हे एकत्र येत असतात आणि त्यासुद्धा दलित या शब्दाला सुद्धा सुप्रीम कोर्टानं यापूर्वीच निषेध ठरवला आणि तो सरकारी कार्यालयामधल्या कुठल्याही फाईलमध्ये कुठल्याही दप्तरामध्ये दलित शब्द वापरण्यावर सुद्धा या ठिकाणी त्याला तो शब्द हद्दपार केल्याचं आपल्या ऐक ऐकण्यात आहे आणि तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर असं दिसतं की समाजा समाजामध्ये फूट पाडणं, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधल्या जाती जातींमध्ये वैर निर्माण होईल, त्यांच्यातलं सामंजस्य बिघडेल, अशा पद्धतीचं हे वर्डिक्ट किंवा हे हा निर्णय आलेला आहे. आणि त्या दृष्टीनं भारतातल्या अकराशे जाती जातींमध्ये हे संघर्ष होतो की काय आणि जवळजवळ पंचवीस कोटी असणारी लोकसंख्या ही या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की त्यांच्यामध्ये जे सामंजस्य होतं ते बिघडणार आहे आणि म्हणून ह्या निर्णयाकडे वेगळ्या पद्धतीनं बघायला पाहिजे, याला चॅलेंज दिलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या या बेंचच्या पुनर्विचार याचिका जी असते ते आपल्याला टाकण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा लागेल. वास्तविक पाहता या दृष्टीनं जे काही विद्वान लोक आहेत, जे काही लॉयर्स असतील, जे काही संशोधक असतील, जे विचारवंत आहेत, त्यांनी मात्र याचा पाठपुरावा करून हे आपल्याला होऊ देता कामा नये. वास्तविक पाहता हे का घडतं आहे असं असं सु सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण असं आहे की या ठिकाणी एका विशिष्ट समाजातीलच लोक म्हणजे अनुसूचित जातीमधल्या एका विशिष्ट जातीतीलच लोक याचा फायदा घेत आहेत. वास्तविक पाहता त्याचा रोख हा बौद्ध समाजाकडे जरी असला तरी हे समाज किंवा यातले हे काय ठराविक समूह वरती का येत आहेत कारण या समुदायानं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा विचार अवलंबलेला आहे. कर्मकांड, रूढी परंपरा त्यांनी सोडलेल्या आहेत आणि शिक्षणाच्या मार्गानं त्यांनी आपली प्रगती केलेली आहे आणि त्यामुळं ह्या समाजानं निश्चितच त्या आरक्षणाचा फायदा घेतलेला आपल्याला दिसून येत असेल. पण वस्तुस्थिती जर पाहिली तर इतरही समाज त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या जाती आहेत, महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर एकोणसाठ जाती ज्या अनुसूचित जातीमध्ये येतात त्यातल्या अनेक जाती आजही पारंपरिक व्यवसायामध्ये आहेत. आजही या ठिकाणी गावगाड्यातली कामं ते करतायत. आजही त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. आजही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आजही ते मान्य करत नाहीत. आजही त्या जुन्या मनुवादी विचारसरणीमध्ये ते भरकटलेले आहेत आणि त्यामुळं त्यातून त्यांना बाहेर येण्यासाठी आणि त्यातून शिक्षणाचं दार या ठिकाणी खुलं जे आहे ते तिथं जाऊन शिक्षण घेऊन या ठिकाणी स्पर्धेमध्ये येऊन अनुसूचित जातीतल्या आरक्षणाचा फायदा घेण्याची जबाबदारी त्या त्या समूहाची होती, त्या त्या जातीची होती. दुर्दैवानं त्यांनी ते केलेलं नाही. अजूनच जुन्या रूढी परंपरेमध्ये ते अडकलेले आहेत आणि त्यामुळं बौद्ध समाज हा बाबासाहेबांच्या विचारानं त्यांनी धर्मांतर केलं, त्यांनी बा बुद्ध स्वीकारला आणि यातून त्यांनी शिक्षणाचं प्रमाण आपल्यातलं वाढवलं आणि तो समाज आज प्रगतीपथावर असताना असं एखाद्या जातीवर, एखाद्या विशिष्ट जातीवरती ब्लेम करण्यापेक्षा सगळ्यांना समान संधी आहे, पण ती संधी उपभोगण्यासाठी काही जुनी जळमटं आपल्याला टाकून द्यावी लागतील, शिक्षणाचे कास धरावे लागेल आणि शिक्षण, उच्च शिक्षण घेऊन आपल्याला माऱ्याच्या किंवा मोक्याच्या जागा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला, सर्व समाजाला सांगितलं होतं. आणि त्या दृष्टीनं बौद्ध समाज किंवा पूर्वाश्रमीचा महार समाज यांनी ते आत्मसात केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांची प्रगती झाल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं हे आता या ठिकाणी आपण बघितलं तर हे आरक्षण कशासाठी दिलेलं आहे, तर या ठिकाणी त्या त्या समाजावरती अन्याय झालेला आहे, त्या त्या समाजाची सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, ही प्रगती मागं आहे आणि त्या दृष्टीनं आरक्षण देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हा निर्णय झा घेण्यात आला होता आणि म्हणून आरक्षण हे संविधानामध्ये आलं होतं. परंतु या ठिकाणी दोन हजार चारचा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं तो रद्द केला आणि आता दोन हजार चोवीसला एकोणीस वर्षांनी अशा प्रकारच्या उपवर्गीकरणास म्हणजे आरक्षणातलं उप आणखी उपवर आरक्षण करण्याच्या दृष्टीनं उपवर्गीकरणात त्यांनी परवानगी दिली. तर हा हा हे जे काय तर या ठिकाणी हे षडयंत्र आहे आणि या ठिकाणी आरक्षण संपवण्याचा हा एक प्रकारचा डाव आहे. एका दृष्टीनं बघा या ठिकाणी आपण बघतो बार्टीचं पुन्हा आर्टी झालं, अनेक संस्था या ठिकाणी वेगळं करण्याचा आणि समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निर्णयामुळे होणार आहे. जस्टिस जे आहेत न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली याच्यामध्ये न्यायमूर्ती बी आर गवई होते, जे बौद्ध समाजाच्या दलित समाजातून आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांनी सुद्धा आपला आवाज उठवण्याची गरज होती, परंतु त्यांनी त्या प्रस्तावाला समर्थन केलेलं आहे. याच्यामध्ये फक्त एकमेव अशा न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी नावाच्या ज्या काही न्यायमूर्ती होत्या त्यांनी मात्र याच्यामध्ये आपलं मत हे विरोधी बाजूला टाकलेलं आहे. त्यामुळं सहा विरुद्ध एक असा निर्णय देऊन या ठिकाणी अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणास या ठिकाणी परवानगी दिलेली आहे आणि त्या दृष्टीनं याचे दूरगामी परिणाम होतील. अनुसूचित जातीमधील विविध जातीतलं मागासलेपण, मग आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो. आज या ठिकाणी आपण म्हणता की अनुसूचित जातीतल्या एखाद्या विशिष्ट समूहाचं विशिष्ट जातीने जास्त फायदा घेतलेला आहे, तर ज्या पद्धतीनं या ठिकाणी या मागासलेपणाचं जे मोजमाप करण्यासाठी जे मापदंड आहे ते सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर मात्र भाष्य केलेलं नाही. तुम्ही त्या अनुसूचित जातीतल्या जातींची प्रगती किती झालेली आहे, त्यांनी किती लाभ घेतलेला आहे याचंसुद्धा काहीतरी मोजमाप करण्याची गरज आहे आणि ते मोजमाप करूनच मग त्यावर भाष्य करण्याची गरज आहे. मात्र सुप्रीम कोर्टानं न्यायमूर्तींनी कुठल्याही याच्यावर मात्र भाष्य केलेलं नाही की त्याचं मोजमाप व्हावं आणि म्हणून हा निर्णय आहे तो घटनेतील कलम चौदाचं उल्लंघन आहे असंच या ठिकाणी वाटतं आणि त्या दृष्टीनं आपण सुद्धा विचार केला पाहिजे. मी या ठिकाणी बौद्ध समाजातील जास्तीत जास्त बौद्ध समाजाचा त्याला फटका बसणार आहे, कारण क्रिमिलेयर येणार आहे, त्यामुळे उत्पन्नाची अट येणार आहे आणि त्याच्यामध्ये बौद्ध समाजातला याचा जास्त फटका बसणार आहे. हा निर्णय समाजात फूट पाडणारा आणि असंवैधानिक आहे असंच आपलं मत या ठिकाणी आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी जर आपण प्रमुख जातींमध्ये जर जर पाहिलं तर याच्यामधनं जर विचार केला तर या ठिकाणी चर्मकार म्हणजे चांभार समाज जो आहे तो तीस पॉईंट ते तेहतीस टक्के हा अनुसूचित जातीतल्या या ठिकाणी तो आहे. त्याचबरोबर महार समाजाचं जर प्रमाण बघितलं तर चार पॉईंट त्रेचाळीस टक्के तो समाज आहे. आणि ह्या सगळ्या जर समाजाच्या याच्यावर याचं वर्गीकरण जर केलं, अ ब क ड असं जर केलं तर याच जात समूहामध्ये ज्या इतर अगदी मायनर जाती आहेत त्यांची संख्या खूप कमी आहे, तर त्यांना यातला लाभ कसा मिळणार आहे याचं सुद्धा या ठिकाणी उत्तर दिलेलं नाही. एका बाजूला मराठा समाजाच्या मागणीवर इम्पेरिकल डेटा मागितला जातोय, तर आम्ही असंच म्हणतोय की अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरणास तुम्ही परवानगी देताना त्याच्या अगोदर त्या जातीतल्या किती लोकांना त्याचा फायदा झाला आहे त्याचासुद्धा डेटा सुप्रीम कोर्टानं घेणं बंधनकारक करणं अपेक्षित होतं आणि ते डेटा आल्यानंतर मग त्याच्यावर निर्णय जाणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं ते होताना दिसत नाही. याच्या पाठीमागं कुठंतरी एक प्रकारचं षडयंत्र आहे आणि त्या दृष्टीनं विचारवंत आपले मतं व्यक्त करत असतात. परंतु मी या ठिकाणी सांगेन की हे एका प्रकारचं षडयंत्र आहे. अनुसूचित जातीचं आरक्षण रद्द करायचे, संपवायचे आणि संपवायच्या दिशेनं उचललेले पाऊल आहे. तेव्हा वेळीच यांचं आपल्याला पावलं, यांचा दृष्टिकोन ओळखला पाहिजे, आपल्याला संघटित झालं पाहिजे, आपल्या हक्कांसाठी आपण भांडलं पाहिजे. आपले जे काही अनुसूचित जाती त्या इतरही जाती आहेत त्यांनी या ठिकाणी शिक्षणाकडं आलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकर यांचे विचार त्यांनी आत्मसात करून शिक्षणाचं दार ठोठवलं पाहिजे आणि शिक्षणातून माऱ्याच्या किंवा मोक्याच्या जागा पटकवल्या पाहिजेत, तरच हे जात समूह त्यातून वरती येणार आहेत, अन्यथा ते त्याच ठिकाणी जुन्याच बरबटामध्ये ते राहणार आहेत, मनुवादी विचारसरणीमध्ये राहणार आहेत, त्यांना त्याच कर्मकांडामध्ये ते अडकणार आहेत आणि त्यातून ते बाहेर पडल्याशिवाय त्यांची प्रगती होणार नाही. आरक्षणामुळं नुसतेच नुसत्याच आरक्षणामुळं बौद्ध समाजाची किंवा इतर जे काय जे ज्यांनी त्याचा लाभ घेतला त्यांना त्याच्यामुळंच फायदा झाला असं आपल्याला म्हणता येणार, कारण त्यांनी ती विचारसरणी आत्मसात केली, तो विचार घेतला, कर्मकांड सोडून दिली, अनिष्ट रूढी सोडून दिल्या आणि शिक्षणावर फोकस करून या ठिकाणी उच्च शिक्षण घेतलं आणि आज समाजामध्ये ते चांगल्या ठिकाणी आहेत. त्याचं कारण त्याच्या पाठीमागची ही पार्श्वभूमी आहे. ही पार्श्वभूमी इतर जातीने सुद्धा समजून घ्यावी. तर या दृष्टीनं याच्यावर आपण विचारमंथन करायला पाहिजे आणि याच्या याच निर्णयाविरुद्ध पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं जे काही विचारवंत असतील, संशोधक असतील, ते रिसर्चर असतील, ते सर्व लोक करतील त्या दृष्टीनं प्रयत्न. पण आपण सुद्धा या निर्णयाकडं डोळसपणे बघण्याची गरज आहे का नाहीतर माझं काय, मला काय घेणं देणं नाही, जे आलंय ते चाललंय चालू द्या असं म्हणून आपल्याला चालणार नाही. येणारा प्रत्येक निर्णय असेल या निर्णयाकडं डोळसपणे प्रत्येक समाजातल्या घटकानं बघण्याची गरज आहे आणि ते आपण जेव्हा बघू तेव्हाच आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कांसाठी आपण लढू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि हा जो काही निर्णय आहे या निर्णयाचं जरी तो संविधानिक असला तरी तो आपल्या दृष्टीनं असंविधानिक आहे, कारण कलम चौदाचं ते उल्लंघन करत आहे. त्यामुळं अशा प्रकारे आपण जागृत होऊन अशा स्वरूपाचा जो निर्णय आहे त्याला आव्हान देण्याची गरज आहे, त्या दृष्टीनं दिलं जाईल असं मला वाटतं. तर आपल्यासमोर हा विषय अतिशय महत्त्वाचा होता म्हणून मी मांडला. धन्यवाद.